मानधन नको वेतन हवे या मागणीसाठी गेल्या चार डिसेंबरपासून अंगणवाडी सेविकांचे से आंदोलन सुरू आहे आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगणवाडी सेविकांनी सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेमध्ये सरकारच्या विरोधात आंदोलन केले यावेळेला शेकडो अंगणवाडी सेविकांनी सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेमध्ये येऊन राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा निषेध केला गेल्या अठ्ठावीस दिवसापासून राज्यातील अंगणवाडी सेविकांनी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू ठेवलं आहे मानधन नको पगार हवा अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार मानधन मिळावे पाल्यांना शासकीय नोकरीत सामावून घ्यावं आरोग्याच्या सोयी सुविधा मिळाव्यात मेडिकल पगारी रजा देण्यात यावी यासह इतर अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे नमस्कार मी भाग्यश्री पासोरे अंगणवाडी सेविका नांद्रे आज आमचा संपाचा एकोणतीव एकोणतीसावा दिवस आहे आज सावित्रीबाई फुले यांची जयंती खरं तर त्यांनी श लोकांचे दगड गो गोटे शेणाचे गोळे सहन करून आम्हाला स्त्री शिक्षणाचा पाया घालून दिला आणि त्यामुळंच आज आम्ही तुमच्या पुढं उभं राहून बोलू शकतो आहे आज त्याच सावित्रीबाई फुले यांच्या ह्या रा ह्या दिलेल्या वारसामुळं आम्ही आमच्या अन्यायाविरुद्ध लढू शकतो आहे आमच्या कोण आमच्या मागण्यांसाठीचा हा एकोणतीसावा दिवस जो रोज एक प्रकारेचा प्रभावीपणे करण्यासाठी वेगवेगळे वे, मार्ग अनुभवत आहेत त्याबद्दल त्यामध्येच आज आम्ही सर्वजण सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेमध्ये आमचे हे आंदोलन करत आहोत आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत जे वे मानधन नको वेतन हवे व पेन्शन ह्या आमच्या मूलभूत मागण्या आहेत आणि ह्या लवकरात लवकर सरकारने पूर्ण कराव्यात यासाठी आम्ही सर्वजण आमच्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करत आहोत ह्या प्रयत्नांना फुले यांचा आशीर्वाद मिळावा आमच्या पूर्ण व्हाव्यात नमस्कार मी प्रियांका सूरज फराटे समदळी मदतनीस अंगणवाडी मदतनीस चार डिसेंबर पासून आज तागायत तीस दिवस झाले संप सुरू आहे आणि वरून आदेश आलेत की तुमच्या किल्ल्या काढून घेण्यात येतील तुमचं टर्मिनेशन लेटर तयार केलं आहे असं धमकावण्याचा आम्हाला फोन येत आहेत हे कधीपासून बंद होईल पर्यवेक्षिका तुम्ही पण आमच्या संपत सहभागी होऊन आमचं वेतन व्हावं यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा आम्हाला तीव्र आंदोलन करण्याचं अजिबात इच्छा नाही आहे खरं तुम्ही तरीही तुम्ही आमच्या मागण्या मान्य करत नाही आहेत याच्यावर आणि विचार करून तीव्र आंदोलन होण्याची शक्यता आहे नमस्ते मी अंगणवाडी सेविका रंजना सावंत कुकवाड आज आमच्या संपाचा एकोणतीसावा दिवस आहे आमच्या सावित्रीबाई फुले ह्या महाराष्ट्राच्या आहेत त्यांच्या आम्ही जन्मभूमीमध्ये आम्ही सावित्रीबाई फुलेंच्या लेखी आम्ही आज संपामध्ये एकोणतीसाव्या संपात सुद्धा आम्ही अं शासनाला निवेदन देत आहोत की आमच्या मागण्या वेतन मानधन नको वेतन हवे आणि पेन्शन हवे एवढं देत हो। आहोत आणि सावित्रीबाई फुलेने दगड विठाचे गोळे खाऊन त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रोवला त्यामुळं आज आमच्या स्त्री पहिले लेखी त्यामुळं पुढे आहेत शिक्षणात सर आहेत आणि त्यांचाच वारसा चालवत आम्ही लेखी अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून आम्ही सुद्धा शिक्षण स्त्री शिक्षिका आहोत आणि समाजामधील मुलांना घडवत आहोत गोळ्याला आकार देत आहोत जेवढा माझ्या सावित्रीबाई जेवढा त्रास दिलाय तेवढाच आजचं सरकार सुद्धा माझ्या सेविका मदतनीसांना त्रास देत आहे आमचा अंत कुठंपर्यंत ते सरकार पाहत आहे आम्ही रात्रभर जागून रस्त्यावर बसून निदर्शने करत आहोत तरी सुद्धा या प्रकारे गेंड्याच्या सरकारला जाग येत नाही आहे तर आम्ही काय केलं पाहिजे तर सरकारने आता आम जागा वा वा, आम परीवेक्षे परीवेक्षे ने ने, तरी आमचं जागं व्हावं आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या त्या तसेच दुसरा विषय पूर्ण परिवेक्षिका परिवेक्षिकेच्या संघटनेने पूर्णपणे आम्हाला पाठिंबा दिलेला आहे तरीसुद्धा काही ठिकाणी गावोगावी परिवेक्षिका येऊन आमच्या मदतनी सेविकांना धमकावत आहेत नोटिसा देत आहेत आणि त्यांनी ते आमच्यावर कारवाई करण्यासाठी आमचा संप फोडण्याचा प्रयत्न करीत आहेत तात्काळ त्यांनी तिथल्या ता तिथं थांबावा आणि आमच्या संपाला त्या संपामध्ये त्यांनी सहभागी व्हावं कारण त्यांच्यावरून पाठिंबा मिळालेलाच आहे आम्हाला परिवॅक्सिका संघाचा हा त्यांनी मुख्य मुद्दा आहे आणि आमच्या महिलांना भीती घालू नये आणि सर्वांनी आमच्या पाठिंबा द्यावा याबद्दल मी एवढं मा बोलून मी माझे दोन शब्द संपवतो माझ्या अंगणवाडी सेविका मदतनिसा यांना धमकावून परिवेक्षिका काही गावामध्ये अंगणवाडीच्या किल्ल्या जबरदस्तीने घेत आहेत आणि बचत गटांना ग्रामपंचायतला आहार वाटपासाठी सांगत आहेत पण काही भागातले माझे पालक ते आहार सुद्धा घेण्यास त्यांनी नकार दिला आहे पालकांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिला आहे जे परिवेक्षिका जिथं जिथं त्यांची भूमिका घेत आहेत त्यांनी त्यांची भूमिका त्वरित थांबवावी